शिवसेना ठाकरे पक्षाकडून आगामी महापालिका निवडणूक इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात करण्यात आली आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाकडून मंगळवारपासून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना सुरुवात करण्यात आली आहे. या मुलाखती कर्णिकनगर येथील अस्मिता विजन कार्यालयात घेण्यात येत असून यावेळी ढोल ताशांच्या गजरात महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मुलाखती निवडणूक प्रमुख व उपनेत्या अस्मिता गायकवाड, पुरुषोत्तम बर्डे, जिल्हा प्रमुख संतोष पाटील, दत्तात्रय वानकर, संतोष केंगनाळकर तसेच स्वाती रुपनर यांच्या नेतृत्वाखाली पार पडत आहेत. इच्छुक उमेदवारांमध्ये मोठा उत्साह दिसून येत असून पक्षाकडे प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून आले. यावेळी बोलताना उपनेत्या अस्मिता गायकवाड म्हणाल्या की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून मोठ्या संख्येने इच्छुक उमेदवार मुलाखतीसाठी येत आहेत. कार्यकर्त्यांचा आणि उमेदवारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून येणाऱ्या महापालिकेत ठाकरे गटाचे उमेदवार मोठ्या संख्येने निवडून येतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला.
येणाऱ्या काळामध्ये सोलापूरचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सक्षम आहे, यासाठी सुद्धा लोकांचा कल आहे. निवडून येणं हा निकष नेहमी उमेदवाराच्या एकदा डोक्यामध्ये असतो की कुठल्या पक्षात गेलं तर आपल्याला विजय मिळेल आणि उमेदवारांना त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जवळचा वाटतोय की या ठिकाणी आपल्याला तिकीट संधी मिळेल किंवा कुठलाही आम्ही फॉर्मला फी ठेवलेली नाही आहे, कुठलाही म्हणजे खर्च नाही आहे उमेदवारांना, म्हणजे फॉर्म घेताना फॉर्म देताना एकही रुपया द्यायचा नाही आहे त्यांना आणि त्यामुळं त्यांना असं वाटतं की या पक्षात गेलो तर आपल्याला नक्की विजय पण मिळू शकेल, आपल्याला एक सुरक्षितता आणि उमेदवारी मिळण्याची शक्यता, या सगळ्या गोष्टी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये त्यांना दिसत आहेत.
दरम्यान मुलाखतीसाठी उपस्थित उमेदवारांनीही आपली भूमिका स्पष्ट करत येणाऱ्या महापालिकेत प्रभागाचा सर्वांगीण विकास, पाणी प्रश्न सोडवणे तसेच नागरिकांच्या मूलभूत सुविधा सक्षमपणे राबवण्यावर भर देणार असल्याचं सांगितलं.
पूजा उत्तम प्रकाश खंदारे. मी प्रभाग 17मधून इच्छुक उमेदवारी अर्ज मी दिलेला आहे. प्रभाग 17ची गोष्ट बोलायला गेलं तर ते सगळ्यात स्लम एरिया म्हणून जाणणारा प्रभाग 17 हा प्रभाग आहे आणि जिथे मी काम करू इच्छिते आणि काम करण्यासाठी तिथे खूप जास्त संधी आहे असं मी म्हणेन. महिलांची शौचालयाचा विषय असेल, ड्रेनेजचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल आणि तिथल्या विद्यार्थ्यांचा विषय असेल, स्पेसिफिकली मुलींचा विषय असेल, मुलींच्या सेफ्टीसाठीचा जो विषय असेल तो मी या प्रभागातून मी माझ्या कामाची सुरुवात करू इच्छिते.
सोलापूर महानगरपालिकेचा हा कर्णिक नगर म्हणजे प्रभाग क्रमांक 9 ड या विभागाकरता मी सर्वसाधारण वर्गाकरता मी उमेदवारी मागत आहे. आणि या ठिकाणी जो परिसर येतो तो कर्णिक नगर अ ब क सोसायटी, पद्मनगर, स्वातंत्र्य सैनिक नगर, गांधीनगर 1 2 3 4 5 6, शांतीनगर झोपडपट्टी, त्यानंतर मार्केट यार्ड परिसर, कुचन हायस्कूल परिसर, रविवार पेठ, दाजीपेठ, दत्तनगर आणि हा सगळा परिसर या ठिकाणी समावेश होतो.
यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.